जाऊ मस्त.
पाण्यामध्ये जाऊन काय केलं? मासा बघले.
अरे लय रे बेकार पाणी आहे. बोल ना. हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आशा करतो की तुम्ही सगळे मजेत असणार आणि तुमचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ असा होणार आहे की थंबनेलनुसार तुम्हाला समजलं असेल आज आपण कुठे जाणार आहोत. तर आज आपण डॅमवर जाणार आहोत, जांभे डॅमवर जाणार आहोत. तर खूप मजा येईल आणि खूप एन्जॉय करू. मस्त ऊन पण पडलेलं आहे. हा बघा, क्लायमेट पण एक नंबर आहे आजचा. आता जरा आम्ही आन्सरच्या इथे आहेत, जरा फोटो वगैरे काढलेत आणि आता जाऊ तिकडेच जाऊ, डॅमवरच जाऊ. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता भेटू आपण पुढे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता बिर्याणी घ्यायला थांबलोय. बिर्याणी घेऊन झाले ना, एकाला व्हेज घ्यायचे, त्याला श्रावण आहे, त्यामुळे तो व्हेज खाणार, तो व्हेज घेतो. आणि आता आम्ही इथे सापगावच्या इथे तर बिर्याणी सेंटरला थांबलोय. चला आता डॅमवरच भेटू आपण डायरेक्ट. व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चला तर आता आपण रस्त्याला आहेत आणि आता आपण इकडून सापगाव ते डायरेक्ट मुरबाड हवे लागतो, त्या रस्त्याला आहेत आपण. तर तिकडेच जायचं आपल्याला, तिकडे डॅम आहे. चला आता तिकडेच भेटू आपण. कंटिन्यू करा. मस्त पाऊस पण आहे, क्लायमेट एक नंबर आहे. मित्रांनो, हा बघू शकता समृद्धी महामार्ग हवे. सरळ लागे, सरळ लागे सर.
1 hour later.
तर चला आपण फायनली आलेलो आहे तिथे आणि एक नंबर व्ह्यू आहे आजचा. जरा पाणी कमी आहे कारण की 7-8 दिवस झाले पाणी नाही पडलं जास्त आणि त्यामुळे हा बघा पाणी जरा कमी आहे, पण इथला क्लायमेट एकच नंबर आहे. आणि ही बघा इथे अशी कमानी आहे, इथे पूर्ण आपण डॅमचा व्ह्यू बघू शकतो. हे बघा एकच नंबर व्ह्यू आहे, पाऊस पण नाही आहे, इथे बसण्यासाठी पण आहे. आणि हा बघा डॅमचा पूर्ण व्ह्यू खूप भारी आहे. आणि मुंबईकरांसाठी पण हा डॅम खूप जवळ आहे, म्हणजे तुम्हाला 2 तासांमध्ये तुम्ही आरामात इथे येऊ शकता. म्हणजे तुम्ही आसनगाव ट्रेन पकडून शहापूरला यायचे आणि शहापूरवरून सापगाव, सापगाववरून शेंद्रून साईडने आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट या डॅमवर कसं यायचं तुम्हाला ते माहीत भेटेलच. आणि तुम्ही मॅपला पण बघू शकता, हे बघा डॅम. तर चला आता आपण जरा खाऊन घेऊया बिर्याणी, कारण की भूक लागले. तर आपण खाऊन घेऊन घेऊ आणि मग भेटू तुम्हाला पूर्ण डॅम दाखवतोय. तिकडे पण जायचे आपल्याला, वर पण जायचे, वर डॅमवर पण जायचे, डॅमच्या बांधावर तिथे पण जाऊ. चला आता आपण जरा खाऊन घेऊ. व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर आता मस्तपैकी बिर्याणी खाऊया. आणि याचा व्हेज आहे, याला व्हेज खायचे. काय घेतलंय रे? श्रावण आहे का? काय घेतलंय? काय राईस घ्या. बाईची इच्छा झाली बिर्याणी खायची, पण काय करणार, श्रावण आहे तर नाही लजे. आम्ही मस्तपैकी बिर्याणी खाऊ आता, आम्हाला नाही श्रावण बिवण. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण दाखवतो तुम्हाला.
चला जेवूया आता.
चला तर आता आपण जरा जेवण वगैरे झालंय आपलं, मस्तपैकी बिर्याणी बिर्याणी खाल्ली. आता जाऊ पाहूया मस्तपैकी. पाणी पण मस्त आहे, आज जरा कमी पाणी आहे पण पाणी एकदम क्लिअर आहे. चला जाऊ मस्तपैकी पाण्यामध्ये, आता डायरेक्ट पाण्यामध्येच मजा करू, खूप मजा करू. हा बघा डॅम, वर जाऊ डायरेक्ट आपण डॅमच्या बांधावर, तिथे जाऊ मस्तपैकी, तिथे उड्या बिड्या मारू, डॅम मध्ये पाहू आणि डॅमचा वरचा व्ह्यू पण तुम्हाला बघायला भेटेल. तर इथे बघा पाणी जरा कमी आहे, तर पाऊस जास्त असला इथे खूप पाणी असतो, हे पार पण नाही करायला भेटत, म्हणजे त्या साईडला जायला पण नाही जमत. पाणी आता जरा कमी आहे आणि एकदम क्लिअर पाणी आहे. हे बघा पूर्ण डॅम आणि ही नदी आहे खाली, ही बघा वरती पाईपलाईन आहे, जे की इथे जवळचे गाव आहेत त्यांना ते पाणी मिळतंय, पाईपलाईन आहे. चला आता आपण वर जाऊ मस्तपैकी, खूप मजा येईल, मस्तपैकी पाहूया. आणि पाऊस पण नाही आहे तर मजा येईल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ आपला, व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. वरती डॅमला जायला एक व्यवस्थित पायऱ्या आहेत, हे बघा पायऱ्या आहेत मस्तपैकी वरती जायला, पूर्ण डॅम. चला आपण आता वरच जाऊ, पूर्ण डॅमचा तुम्हाला व्ह्यू बघायला भेटेल. मस्त डॅम आहे, नाही पायऱ्या बघू शकता. पोरा आहे पूर्ण राडा केला इकडे.
सगळे.
बोल ना.
लागलाय भडकला सूरज.
बघा पोरा कशी उड्या मारतात एकामागे एक. सूर
मारा रे. ये नरेश गोले काय राहिलाय वरती.
मारा उड्या मारा, हे नको रे ती तार आलू.
आगला ना गणपत नाना पण आगलाय वरती.
मारा मारा उड्या मारा पटापट.
नको, टाइम नाही. टाइम नाही.
मारा पटापट जा. हो ना, जा रे उड्या मारा. ही बघ अख्खी गँग आले. ही नेरुलची यांचाच डॅम आहे, पण इथं दादागिरी करतात. ती काय बोलतात माहितीये का? मुंबईवरून आलं ते बोलतात, थांब ना, शिवा नको जाऊ.
जाटांची दादागिरी.
ते काय बोलतात माहितीये का, इथं तुम्ही पावती फाडा, इथं किती घाणबीण केले, कचरा बिचरा केलाय. तुम्ही करा ना काहीतरी, तुम्ही गावाला आहेत ना. आम्ही जर असा असतो तर आम्ही केला असता काहीतरी. तुम्हाला तुमची इज्जतच नाही काही.
तू डॉक्टर नाही आज.
मित्रांनो डॅमचा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. हा बघा पूर्ण डॅम. जा उड्या मारा आता, मग धुवल ना जरा, व्हिडिओ शूट करतो ना.
तू नाही आणलोस का? मी मारतो.
जा दर्शन, दर्शन बॉडी बनवले पण दाखव जरा, पोच दे एक दोन.
याचा सुरगे, याचा सुरगे.
बापरे बॉडी झाले पण भाईची. बॅग दाखव, बॅग.
ए निक्या.
बटरफ्लाय, बटरफ्लाय आलाय.
मार ना.
खूप एन्जॉय केला आम्ही, खूप मजा आली मस्तपैकी. पावलं वगैरे जाम भारी, म्हणजे एक नंबर सीन आहे इथला.
आयटमच नाही.
काय दर्शन भाई काय बोलतो, मस्त आहे ना?
कुठं काय
लावलं का याला? इकडे इकडे याला ओळखता का? मार उडी मार.
पावता नाही येत ना?
पावता नाही कुठं पावता येते ना.
येतंय लवडा.
नाही येत, आई आले.
येताय.
बघा डॅमचा व्ह्यू, इथून पूर्ण व्ह्यू दिसतो डॅमचा.
उमर गया लवडे.
नंबर व्ह्यू आहे हा बघा,
मेलेला आम्ही आहे ना, पावता येतो ना तुला.
पूर्ण डॅमचा व्ह्यू आहे इथून.
मला नको.
मारा पोरं, उड्या मारा, उड्या मारा, उड्या मारा पोरं.
केलं का चालू?
हो याला मग घे ना, याला घे ना.
ये ना रे, इथं सगळे येणार, लाईनीत उड्या मारा ना. तू नाही मारणार?
जा पटापट उड्या मारा. बघा डॅमचा पाणी पण आज एकदम क्लिअर आहे, पाऊस बिऊस नाही आहे.
ए गेले, चालू केली ना?
हा गेली चालू जा.
ए, मधला पावसा नाही, काय झालं मग?
आता आपण पाहूया मस्तपैकी. लबे जाला बिला लावलाय, जालात काय मासं नाही, मासं नाही का रे? मासं नाही का डॅम मध्ये तुमच्या?
हा, म्हणजे मासे डॅम मध्ये एकलाच काही नाही.
मासं नाही काय भेटत ऐकलंच म्हणजे. पाणी बिणी एक नंबर आहे बघा. मारू का
मार ना.
बसू दे. थांब इथं तार बीर लागली. जाऊ मस्त पैकी.
पाण्यामध्ये जाऊन काय केलं?
पाण्यामध्ये जाऊन
मासा बघले.
अरे लय रे बेकार पाणी आहे. बंद झालं सगळं
आता किती उतरले?
आता. 10 के आहेत.
चालू आहे का? मम्मीला बोललो, मम्मी मामाकडे चाललोय पवायला.
हा
मम्मी बोलली जाऊ नको, कॉलेजला जाते.
हा
तर तरी मी आलोय.
मी सांगतोय आता मम्मीसला, तू पवायला आलता एवढ्या मोठ्या डॅम मध्ये.
मम्मी नाही मला काय बोलणार.
कितवीला आहे आता तू?
11वीला.
11वीला आहे ना रे, मोठा आहेस मग. मला वाटलं बारीक. डॅमचा बांध आहे ना जवळजवळ 300 मीटर तरी असेल. हा बघा 300 मीटर तरी अंतर असेलच. चला चला आता खाली जा.
चल ना.
आता एकदम आमचं पवून वगैरे झालेलं आहे एकदम मस्तपैकी. आता जाऊ आपण, निघूया घरी, कारण की टाइम पण झाला जरा. एक नंबर मस्त वातावरण होता आजचा, व्ह्यू पण एक नंबरच होता मस्तपैकी पवलं वगैरे. आणि डॅममध्ये पण खूप मजा आली. आज जरा गर्दी एवढी नव्हती, संडेला खूप गर्दी असते इथं. संडेला नका येऊ, संडेला आले का तुम्हाला इथे जाम गर्दीच गर्दी दिसेल. म्हणजे यायचं असेल तर या, पण संडेला पण एन्जॉय करू शकता तुम्ही खूप. संडेला कशी लय गर्दी असते ना, त्यामुळे जरा. आणि इथे बघू शकता तुम्ही बाईक वगैरे पार्किंगसाठी पण चांगली जागा आहे. आणि इथे तुम्ही काही म्हणजे पार्टी बिर्टी करण्यासाठी यायचं असेल तर ती पण चांगली जागा आहे इथे. इथे बघा फोर व्हीलर पण येऊ शकते आणि मस्त जागा आहे इथे. तुम्ही जेवण वगैरे बनवण्यासाठी पण एक नंबर चांगली जागा आहे आणि एकदम मस्त आहे. बघा पूर्णपणे तिकड डॅमचा व्ह्यू आहे पूर्ण. हा बघा इथे पूर्ण नदी आहे, तिथे पुढे नदी आहे आणि खूप चांगली जागा आहे, एकदम शांत जागा आहे. आणि संडेला जर आले ना खूप गर्दी असते. तुम्ही इथे आता पण खूप घाण करून जाता रे, एवढे कचरा बिचरा नका करत जाऊ. हा बघा इथे खूप प्लास्टिक पडलेलं आहे, बॉटल बिटल्स पडलेले आहेत. अशी घाण नका करू. जेवढं पण आपण साहित्य घेऊन येतो तेवढं आपण परत नेलं पाहिजे आणि चांगल्या ठिकाणी टाकलं पाहिजे, असं ठिकाणी नाही टाकलं पाहिजे, पूर्ण खराब होतं आहे. हे बघा खूप घाण टाकलं इकडे. आणि ही बघा नदी, खूप मस्त व्ह्यू आहे इथला आणि जागा पण एकदम भारी आहे. हे बघा झाडं बिडं आहेत खूप, एकदम मस्त जागा आहे. आणि तिकडे पण बसण्यासाठी चांगले प्रकारे केलेले आहे. खूप एन्जॉय केला आता आम्ही, आता डायरेक्ट घरी जाऊ आपण थेट. आणि खूप मजा आली आणि आजचं वातावरण पण एक नंबर होता, कारण पाऊस पण पडला नाही पूर्ण दिवस. आता जाऊ, हा बघा रस्ता आणि हा बघा डॅम, समोरच डॅम आहे. चला खूप मजा केली आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. भेटू अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तुम्ही फक्त चॅनलला सपोर्ट करा. चला बाय.